ठाकरेंची shivsena फोडण्यासाठी दबाव तंत्राचा वापर होत असल्याचा आरोप खासदार संजय देशमुख यांनी केलाय. पैशाचं आमिष दाखवलं जात आहे असा देखील धक्कादायक दावा त्यांनी केलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांनी आणि शिवसैनिकांनी एकजूट ठेवावी असं आवाहन सुद्धा त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. खासदार संजय देशमुख यांचा आरोप मनीषा कायंदेंनी मात्र फेटाळलाय. एकनाथ शिंदेंवर विश्वास दाखवून आमदार शिवसेनेत आल्याचं कायंदेंनी म्हटलंय. कुणी दबाव टाकला हे सांगावं असं आव्हान सुद्धा कायंदेंनी दिलंय. यवतमाळचे खासदार संजय देशमुख यांनी गंभीर आरोप केलेला आहे आणि मनीषा कायंदेंनी मात्र त्यांनी केलेले आरोप फेटाळून लावलेले आहेत. पैशाचं आमिष दाखवलं जातंय असं देशमुखांनी म्हटलेलं आहे, मात्र कुणी असं केलं त्याचं नाव सांगावं अशा पद्धतीचा थेट आव्हान कायंदेंनी दिलेलं आहे. यवतमाळचे खासदार आहेत.
अनेक दबाव तंत्राचा वापर चाललेला आहे, पैशाचे आमिष दाखवून राहिलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारे युक्त्या लढवल्या जात आहे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांना कसं शिवसेनेचं वलय कमी करता येईल, कसे आमदार फोडता येईल, कसे खासदार फोडता येईल, कसं त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या महाराष्ट्रात shivsena उभी झाली ती कशी खिळखिळी करता येईल, याचा दिवस रात्र या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहत आहोत.
आपल्यासोबत मनीषा कायंदे अनेक त्यांच्यावर राजकीय विषयावरती बातचीत करू. आता काय सांगाल, ज्या हिशोबाने ठाकरे गटाच्या खासदारांकडून जे आरोप करण्यात आले आहे की दबाव टाकला जात आहे, पैशाचा वापर करून पक्षप्रवेश केला जात आहे, काय काय तुमची प्रतिक्रिया?
हे धादांत खोटं आहे. माननीय eknathshinde यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्राने विश्वास दाखवलेला आहे. अनेक आमदार जे पहिल्यांदा आले, खासदार आले, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, हे लोक सतत म्हणत होते सगळ्या कोर्टात हरल्यानंतर की आम्ही जनतेच्या कोर्टात जाऊ. आता जनतेच्या कोर्टात देखील माननीय शिंदेजी जिंकलेले आहेत आणि त्यामुळे अजून अजून ओघ आमच्याकडे वाढतच चाललेला आहे. परंतु यांना आत्मपरीक्षण करायचं नाही आहे, यांना केवळ तेच ते आरोप पुन्हा करायचे आहे की ज्या आरोपांना सगळ्यांनीच खोडून टाकलेलं आहे. आणि हे आता गद्दार, खोके हे आता सगळे विषय संपुष्टात आलेत, त्याच्यामुळे नवीन यांच्याकडे विषय काय राहिला नाही आणि त्यामुळे दबाव तंत्र वगैरे तर त्यांनी सांगावं ना कोणी दबाव टाकला त्यांच्यावर.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.
तर या फोडाफोडीच्या राजकारणावर अंबादास दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
आहे ना, हे तर आधीपासून आहे की अशा पद्धतीनं साध्या साध्या कार्यकर्त्याला, बाकीच्या मोठ्या नेत्यांचं तर झालंच, पण साध्या साध्या कार्यकर्त्याला एखादा पोलिसात गुन्हा असला तर तुझी तडीपारीची ऑर्डर केली. इथं संभाजीनगरात असं घडलेलं आहे की काही कार्यकर्त्यांच्या मतदारसंघात जास्त मतदान पडलं, त्यांना तडीपार करायचं. पोलीस आयुक्त जसे बटीक आहे, मी इथल्याच एका पोलीस आयुक्ताविषयी नाही बोलत आहे, मी ओव्हरऑल यंत्रणेविषयी बोलतोय. आणि अशी यंत्रणेचा मिसयूज करून शिवसैनिकांवर एक दबाव टाकण्याचा प्रयत्न निश्चित होतोय.
आम्ही कधीही असा उन्मत्त काम करणार नाही. आम्ही कधीही फोडाफोडीचं राजकारण कधीच केलं नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही पद्धती नाही आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केला आहे, तो काही आम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे नेणार नाही आहोत. विकासाचा मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्र पुढे नेतो आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता का आमच्याकडे अनेक लोक पक्षप्रवेश करतात. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात या, आमच्या पक्षामध्ये जबरदस्तीने त्या ठिकाणी आमच्याकडे काही स्पेस आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी या असं कधी म्हणत नाही.
तर या सगळ्या संदर्भात आपण आणखी चर्चा करणार आहोत. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून. जितेंद्र, सातत्यानं दबावतंत्र हा आरोप केलाच जातो आहे. आता कायंदेंनी थेट आव्हान दिलेलं आहे की जे कोणी असं करत असतील त्यांचं नाव सांगा. इतकं थेट टोकाचा आता हा वाद होताना दिसतोय.
नक्कीच रिद्धी, कारण गेल्या काही दिवसांपासून ज्याप्रमाणे ऑपरेशन टायगरच्या नावाखाली एक म्हणजे ऑपरेशन राबवण्यात येत असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि त्या अंतर्गत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार असतील, खासदार असतील किंवा पदाधिकारी असतील यांना फोडण्याचं काम किंवा आपल्या पक्षात घेण्याचं काम खास करून शिंदेकडे शिंदेच्या शिवसेनेत असेल किंवा भाजपात असेल असं काम राबविण्यात असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्या अंतर्गत काही पक्षप्रवेशही झालेले आहेत. आता खासदार संजय देशमुख यांनी एक मोठा आरोप केलेला आहे की ठाकरेंची शिवसेनेचे खासदार फोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात दबाव तंत्राचा वापर करण्यात येत आहे. आपण पाहिलेलं आहे की काही महिन्यांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी देखील अशा प्रकारचा दबाव तंत्राचा वापर करण्यात येऊन सत्तेत आल्याचं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे झालेले होते असाही आरोप त्यावेळेस करण्यात आलेला होता. मात्र आता जाहीर जो आरोप आहे तो खासदार संजय देशमुख यांनी केलेला आहे. त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे नेते असतील किंवा भाजपकडून याचा इन्कार करण्यात आलेला आहे की कुठल्याही प्रकारचा दबावतंत्र आम्ही वापर करत नाही आहे. फडणवीसांचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे विकसनशील महाराष्ट्राचं जे लक्ष आहे असं बावनकुळेंनी म्हटलं आहे आणि त्यात जर इतर पक्षातील लक्ष लोक येत असतील तर त्यांचं स्वागत आहे. तर मनीषा कायंदे यांनी देखील आता याला याचा इन्कार केलेला आहे आणि कोण असेल त्याचं नाव जाहीर करा अशी मागणी केलेली आहे. मात्र एकूणच पाहता ठाकरेंची शिवसेनेतील मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत, ज्यामध्ये खास करून खासदार आहेत, त्यांना आपल्याकडे घेण्याचं जे आहे ती चर्चा ती मोठ्या जोरात सुरू आहे. त्यासाठी काही शिंदेंच्या दिल्ली दरबारी वारी देखील झालेल्या आहेत असंही माहिती आहे.
हम्म.
गेल्या आठवड्यात काही बैठका देखील झालेल्या आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे काही खासदार होते हे शिंदेंच्या शिवसेनेच्या खासदारांकडे जेवायला गेलेले होते ही आपल्याला माहिती आहे. त्यानंतर वादही झालेला होता, चर्चाही झालेली आहे. त्यामुळे नेमकं आता ऑपरेशन टायगर असेल किंवा ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि खास करून खासदार जे आहेत ते आपल्याकडे कसे प्रकारे खेचण्यात येतील याकडे आता अनेकांचं लक्ष लागू नये आणि त्यासाठी जे आहे ते दबाव तंत्राचा वापर करण्यात येत आहे आणि असाच आरोप जो आहे तो खासदार संजय देशमुख यांनी केलेला आहे.
जी.
मात्र त्याचा इन्कार जो आहे तो शिव शिंदेंची shivsena असेल किंवा भाजप असेल यांनी केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये नेमकं चित्र काय राहतं, शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आणखी कोणाची इनकमिंग होते किंवा ठाकरेंच्या शिवसेनेमधून कोणाची आउटगोईंग होते याकडे देखील आता राजकीय वर्तुळाचं लक्ष नक्कीच लागलेलं असेल.
हम्म, हम्म. जी. अगदी धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.